तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sangrampur तालुक्यातील सोनाळा येथून जवळ असलेल्या सातपुडा या दुर्गम पर्वतात 1800 मीटर उंच पहाडामध्ये स्थित निसर्गाचे शिवतीर्थाचे अद्भुत दर्शन होते. श्रावण महिना सुरू होताच भक्तांची दर्शनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गर्दी होत असते. त्यातच विदर्भातील शिवतीर्थाचे दर्शन संग्रामपूर तालुक्यातील महागिरी महादेव येथे होते. श्री क्षेत्र वारी हनुमान येथील श्री स्वामी कृष्णानंद भारती महाराज यांचा शुभ संकल्प दरवर्षी राबवला जात असतो. यामध्ये भारती महाराज यांचे विशाल भंडाऱ्याचे आयोजन दरवर्षी होत असते. यामध्ये पहिला सोमवार वाल्मिक ऋषी स्थित भवानी शंकर मंदिर चारठाणा, दुसरा सोमवार विश्वामित्र ऋषी स्थित जटाशंकर, तिसरा सोमवार गौतम ऋषी स्थित महादेव महागिरी महादेव व चौथा सोमवार वरिष्ठ ऋषी स्थित अमरनाथ महादेव उंबरदेव येथे होत असतो. यामध्ये सर्व भक्तांना महाप्रसाद वितरित केला जात असतो. तिसऱ्या सोमवारी महागिरी महादेव येथे प्राचीन काळापासून कावडधारी जलाभिषेक व पैदल वारीची परंपरा राखून आहेत. महागिरी महादेव हे स्थळ अंबाबरवा अभयारण्याच्या अतिदुर्गम भागात आहे. सर्व विदर्भातील लोक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत असतात. हर हर महादेव या गजरात सर्वांची मनोकामना पूर्ण होणार याच भक्तिभावाने लोक येथे दर्शनासाठी येत असतात. MCN news मराठीसाठी कैलास खोटे, सोनाळा.